कि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने फुडाफोडीच राजकारण केलं त्याचबरोबर जे शेतकऱ्यांचे प्रश्न होते या भारतीय जनता पार्टीने कापूस उत्पादक शेतकऱ्याला भाव दिला नाही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला भाव दिला नाही अनेक भागामध्ये कांदा होतो त्या कांद्याला भाव दिला नाही संत्रा मोसंबी या फळाला सुद्धा भाव दिला नाही अशा पद्धतीनं या भारतीय जनता पार्टीने जो शेतकऱ्यावर अन्याय केला आणि त्याचबरोबर फुडाफोडीचं राजकारण केलं आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीने अजित पवारांना बरोबर घेऊन जे पवार साहेबांवर त्यांचं ते घर फोडण्याचं काम केलं या सर्व गोष्टी या महाराष्ट्रातील जनतेला आवडलं नाही त्याच्यामुळे महाराष्ट्रातली मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षाच्या उमेदवारांना निवडून दिलेला आहे आमच्या विदर्भामध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार साहेबांचे गटाचे जे उमेदवार होते महाविकास आघाडीचे अमर काळे यांना या लोकसभा मतदारसंघातील सहाच्या साही मतदारसंघातील जनतेनी त्यांना आशीर्वाद देऊन निवडून त्यांना दिलेला आहे अजून थोडा निकाल लागायचा आहे पण ज्या पद्धतीनं त्यांचा जो मताधिक्य पुढे आहेत जवळजवळ ऐंशी हजाराच्या मताधिक्यानी सध्या ते पुढे आहेत शेवटचे एक दोन राऊंड बाकी आहेत त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं या साही मतदारसंघातील लोकांनी अमर काळे यांना आशीर्वाद दिला आणि जे मतदान केलं त्याबद्दल मी या मतदारसंघातील सर्व जनतेचं मी मनापासून आभार मानतो